काही दिवसांपूर्वीच झालेल्या सोळाव्या ब्रिक्स संमेलनानं सगळ्या जगाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. रशियामधील कझान येथे हे संमेलन पार पाडलं गेलं. रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांच्या अध्यक्षतेखाली बावीस ते चोवीस ऑक्टोबर पर्यंत हे ब्रिक्स संमेलन झालं. ब्रिक्स संघटना ज्याचे मुख्य सदस्य ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका हे आहेत. याच वर्षी या संघटनेचे एकूण दहा सदस्य पूर्ण झाले आहेत, ज्याच्यामध्ये इजिप्त, इथिओपिया, इराण, सौदी अरेबिया आणि युएई म्हणजेच संयुक्त अरब अमिरात या देशांचा समावेश होतोय. नमस्कार, मी अथर्व राजोपाध्याय आणि तुम्ही पाहताय सत्यवेध. ब्रिक्स संघटना जिचे मूळ उद्देश आंतरराष्ट्रीय क्षेत्रात राजकीय आर्थिक दृष्ट्या सुधारणा घडवून आणणं, अमेरिकेच्या बाजूने होणारं जगाचं ध्रुवीकरण थांबवणं, जागतिक चलन पद्धतींवरचं म्हणजेच ग्लोबल मॉनिटरी सिस्टमचा डॉलर्सवर अवलंबून असणं कमी करणं, पाश्चिमात्य देशांचा एकूण जगावर असणारा प्रभाव कमी करणं असं काहीसे आहे. जगाच्या लोकसंख्येच्या एकूण पंचेचाळीस टक्के, जीडीपीच्या एकूण सदतीस टक्के तर निर्यातीच्या एकूण वीस टक्के भाग व्यापणारी ही ब्रिक्स संघटना जी दोन हजार सहा मध्ये स्थापन झाली होती, जिची ही सोळावी परिषद रशियामधील कझान इथं पार पाडली जाते. आशियाई देशांमधील मोठ्या सत्ता म्हणजे भारत, चीन आणि रशिया जी या ब्रिक्स संघटनेचे सदस्य आहेत. त्याचमुळे भारताचं सदस्यत्व आणि एकूण भूमिका या संघटनेमध्येही आणि परिषदेतही अतिशय महत्वाची ठरणार आहे. रशिया आणि चीन हे दोन्ही देश भारताच्या दृष्टीनं नेहमीच महत्वाचे राहिले आहेत. भारत रशियामधील चांगल्या मैत्रीचे संबंध व्यापारासाठी आणि इतर कारणांसाठी नेहमी ठळकपणे जाणवत आहेत. ब्रिक्स संमेलनाच्या मध्यस्थीनं या दोन्ही देशांच्या दृष्टीनं महत्वाचे निर्णयही घेतले गेलेले आहेत. तीन दिवसांच्या या संमेलनाच्या पहिल्याच दिवशी रशिया आणि भारताचे प्रतिनिधी म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांची बैठक झाली, ज्यामध्ये दोन्ही देशांच्या चांगल्या भविष्यासाठी, व्यापारासाठी, चांगल्या संबंधासाठी चर्चा झाल्या. रशिया आणि युक्रेनमधील असणाऱ्या वादाला मिटवण्यासाठी भारत नेहमीच प्रयत्नशील असेल आणि शांतीपूर्णरित्या या वादाला सोडवण्यासाठी भारत अजून प्रयत्न करेल असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुतीन याला संबोधलेलं होतं. इराणचे राष्ट्रपती मसूद पेझेश्कियन यांच्याबरोबर ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी चर्चा केली गेली असल्याचं समोर येत आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांच्याबरोबरही या दोन राष्ट्रांच्या प्रातिनिधिक बैठकीसाठीचं नियोजन केलं गेल्याचं भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलेलं होतं. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी घेतलेले अजून एका प्रेस कॉन्फरन्समध्ये भारत आणि चीन आपापसातले वाद मिटवून एल ए सी म्हणजेच लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल आणि बॉर्डर पेट्रोलिंगसाठी वाटाघाटीच्या बोलणी आणि करार करत असल्याचंही जाहीर केलं होतं. याचमुळं ब्रिक्स परिषदेत शी जिनपिंग आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यामधली भेट महत्वाची ठरली.
या संमेलनाच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे तेवीस ऑक्टोबरला सौदी अरेबिया सोडून ब्रिक्सच्या बाकी नऊ सदस्य राष्ट्रांच्या प्रतिनिधींची एकत्र बैठक झाली. रशियाचे राष्ट्रपती पुतीन यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीत जागतिक आणि प्रादेशिक विषयांना महत्त्व देऊन चर्चा झाली असल्याचं समोर येत आहे. या बैठकीत मुख्य तीन विभागांवर भर देऊन चर्चासत्र करण्यात आलं. यामध्ये पहिलं राजनीती आणि सुरक्षा, दुसरं वित्त आणि अर्थशास्त्र, तिसरं सांस्कृतिक आणि मानवतावादी संबंध असं आहे. या बैठकीत सदस्य राष्ट्रांच्या प्रतिनिधींबरोबरच त्या त्या राष्ट्रांचे परराष्ट्र मंत्री आणि सरकारमधले महत्त्वाचे अधिकारीही उपस्थित होते. या सगळ्या सदस्य राष्ट्रांच्या प्रतिनिधींनी आपापली मतं व्यक्त केलीत. जगाच्या सुरक्षेसाठी आणि शांतिप्रिय संबंधांसाठी प्रत्येक राष्ट्रांनी आपापली भूमिका घेतली आहे. परिषदेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी अजून एक बैठक घेण्यात आली होती, ज्याला BRICS outreach plus format meet असं म्हटलं गेलंय. यामध्ये एकूण छत्तीस देशांनी सहभाग घेतला होता. या बैठकीत भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी नव्या जागतिक प्रवाहाचा उल्लेख केला. दहशतवाद आणि युद्धाला यामध्ये कुठेही स्थान नसल्याची भूमिका एस जयशंकर यांनी भारताकडून मांडली. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय कायद्याला मानत वाटाघाटीच्या बोलण्यावरून आंतरराष्ट्रीय संबंध जपत आपापसातले वाद सोडवण्यावर भारत विश्वास ठेवतो असंही त्यांनी अधोरेखित केलं. चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांनीही पॅलेस्टाईनमध्ये युद्धविराम करण्यासाठी जी बाजू मांडली. एका बाजूला रशिया युद्धाच्या पार्श्वभूमीवर ब्रिक्स संमेलनाचं नेतृत्व करत आहे, ज्याला बऱ्याच पाश्चिमात्य देशांकडून प्रतिबंध लावले आहेत, ज्यासाठी रशियाला भारत, चीन आणि इतर सदस्य आखाती देशांचं समर्थन हवंय. आणि दुसऱ्या बाजूला चीन, जे अमेरिकेचं सगळ्यात मोठं स्पर्धक आहे. अशा धर्तीवर भारत आपले आंतरराष्ट्रीय संबंध जपून, आपल्या तत्वांना जपून कशा प्रकारे मुत्सद्देगिरीनं आपली भूमिका मांडतोय हे पाहणं महत्वाचं होतं. एकमेकांपासून अतिशय वेगवेगळे सिद्धांत असणारी ही राष्ट्र एकत्र येऊन कशा प्रकारे काम करतायत हे पाहणंही महत्वाचं राहणार आहे. आपलं या विषयावर काय मत आहे हे कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि सत्यवेध या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.